सिंह रास हा सप्ताह आपल्या राशीला स्वतःचे बुद्धिचातुर्य दाखविणारा असा जाणार आहे. एखाद्या नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन व्यवहारावर विचार करीत असाल तर नक्कीच हा काळ उत्तम आहे. हे कार्य यशस्वी करण्यासाठीचे जे काही प्रयत्न कष्ट तुम्हाला करावयाचे असतील ते करा. बघा, हे कार्य नक्कीच सिद्ध होईल. एखादे नवीन सरकारी काम जर असेल तर तेही योग्य रीतीने सरकारी नियमांच्या आधारानेच करा, तरच ते सफल होणार आहे. एखाद्या व्यक्तीला जर आर्थिक मदत करण्याच्या विचारात तुम्ही असाल तर ती व्यक्ती ओळखीची असो अथवा नवीन असो, त्याबद्दल शहानिशा नक्कीच करा, कारण फसले जाण्याची शक्यता आहे. लगेचच कोणावरही विश्वास ठेवू नका. आपण नेहमी स्वतःसोबत इतरांचे म्हणणे देखील ऐकले पाहिजेत. इतरांनाही संधी दिली पाहिजे, नाहीतर उगीचच गैरसमज किंवा वाद संभवण्याचा हा काळ आहे, तरी थोडंसं जपून. सप्ताहाच्या सुरुवातीलाच तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळणार आहे आणि यामुळे बाकीचे सगळे दिवस अगदी हर्ष उल्हासामध्ये कसे जातील हे तुम्हाला कळणारही नाही. मनामध्ये अचानकपणे एखादी नवीन वस्तू खरेदी करण्याचे विचार येतील आणि त्यासाठी आजूबाजूची परिस्थितीही तुम्हाला साथ देईल. त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा कृतीतून पूर्ण होईल. त्यातून घरातील वातावरणही अगदी प्रफुल्लित होईल. एखादी नवीन काम तुम्ही हाती घ्याल आणि त्यामध्ये तुम्ही केलेल्या यशापेक्षा लाभापेक्षा अधिकच मिळेल. त्यातून तुम्हाला अजून नवीन कामे मिळतील आणि त्यातही यशच मिळेल. जे काम तुम्ही हाती घ्याल त्यात यश मिळण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे आत्मविश्वासामध्ये भर तर पडणारच आहे आणि इतरांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. व्यावसायिक वर्गाला नवीन संधी मिळतील आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करावं आणि आपल्या व्यवसायामध्ये आणखीन भर पाडावी. सोबतच आपल्यासोबत जे इतर सहकारी मंडळी असतील त्यांचे कौतुक करणं किंवा त्यांचे आभार मानणं हे तुम्ही कधीच विसरू नका, कारण कोणतेही यश हे फक्त एकट्याचं कधीच नसतं, त्यामध्ये भरपूर व्यक्ती असतात. त्यांचा नम्रपणे तुम्ही आभार माना, म्हणजेच जीवनामध्ये कधीच काही तुम्हाला कमी पडणार नाही. तरुण वर्गाला नवीन व्यवसाय किंवा भागीदारीमध्ये गुंतवणूक करण्याचे योग आहेत, त्यातून त्यांना फायदाच मिळेल. सोबतच हा काळ स्वतःला सिद्ध करून दाखवण्याचा पण आहे, त्यासाठी एकदम अनुकूल असा सध्याचा योग आहे. एखादी संधी जर तुमच्यापर्यंत चालून आली तर एका सेकंदाचाही विचार न करता त्या संधीचं सोनं कसं करता येईल याचा तुम्ही विचार करा आणि कृती करा. नोकरी करणाऱ्यांना उत्तम संधी उपलब्ध होतील आणि त्यातून ते स्वतःला सिद्ध करून दाखवतील. हा काळ आपल्यासाठी प्रगतिशील ठरण्याची असा हा काळ आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घ्या. सोबतच एखादं नवीन प्रोजेक्ट जर तुम्हाला मिळालेलं होतं तर तेही तुम्ही यशस्वीपणे पूर्ण करण्याची शक्यता आहे.
अगदी वेळेवर पूर्ण कराल. महिला वर्गालाही हा काळ उत्साहाने परिपूर्ण असा जाणार आहे. पण अतिउत्साहाच्या भरामध्ये आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. एखाद्या नवीन ठिकाणी कार्यक्रमाला जाण्याची शक्यता आहे. त्यातून नवीन काहीतरी शिकाल, नवीन ओळख्या होतील आणि नवीन काहीतरी तुम्हाला करण्याची प्रेरणा मिळेल. तर स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी सध्या तरी सज्ज व्हा. स्वतःची ओळख निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थी वर्गालाही हा काळ त्यांच्या अभ्यासासाठी उत्तम असा जाणार आहे. फक्त त्यांनी फोकस राहणे हे गरजेचे आहे. थोडंसं इकडे तिकडे लक्ष गेलं तरी सगळंच बिघडेल. आपलं ध्येय नेहमी आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि त्याप्रमाणे कोणतेही पाऊल उचला. यश हे आपलंच आहे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला काही जुन्या व्याधी त्रास देण्याची शक्यता आहे, पण आधीच थोडंसं तुम्ही सावध राहिलं, काळजी घेतली तर सगळा त्रास कमी होईल. थोडं बाहेर कुठेतरी फिरायला जा, आपल्या मित्रमैत्रिणींना भेटा, ग्रुपमध्ये जाऊन आपलं मन बिझी ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे तुमचं मन निरोगी राहील आणि मन निरोगी असल्यामुळे आपलं शरीरही निरोगी असेल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला सर्व इच्छित फळं देणारा, इच्छापूर्ती करणारा असा जाणार आहे. प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.